नमस्कार, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर रोज सोन्या आणि चांदीचे ताजे भाव रोज आपण अपडेट करतो, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येतं की आजचे सोन्याचे ताजे भाव काय आहेत, यासोबतच चांदीचे ताजे भाव काय आहेत. मात्र आज तुम्हाला पायाखालची जमीन सरकल असे भाव मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून काही लोक नाचायला लागतील तर काही लोक रडायला लागतील. मी असं का म्हणतो, मी इतके दिवस घसा कोरडा करून तुम्हाला काय सांगतो, आज सोन्या आणि चांदीचे 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेटचे 1 ग्राम मोजणी, 8 ग्राम मोजणी आणि 1 ग्राम, 8 ग्राम आणि 10 ग्राम मोजणीचे भाव काय आहेत आणि मी तुम्हाला सांगितलेली ट्रिक जी होती ती सक्सेस झाली का, या सगळ्या गोष्टी तुम्ही आज बघा. आणि यानंतर मात्र काही जण तर नाचतील तर काही जण रडतील. कशामुळे म्हणतो हीच गोष्ट मी आज तुम्हाला सांगणार आहे आजचे सोन्याच्या भावामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या इथे नेहमी भाव अपडेट भेटतात. बघा, आज जे आहे मार्केट खुलता सोन्याच्या भावाने अशी मुसांडी मारली जे बघून मात्र तुम्हालाही वाटलं नव्हतं की असं होऊ शकतं. मात्र याची कल्पना मी मागच्या काही दिवसामध्ये दिलेली होती. आपल्या सोन्या चांदीच्या चॅनलवर मी मागच्या काही दिवसांपासून सांगत आहे की चांदीचा भाव ज्यावेळेस 18,000 98,000 वरून जे आहे 1,18,000 वर गेला, त्यानंतर मात्र आपल्याला काही दिवसांपासून हिंट देत आहे की चांदी आणि सोनं एकाच फॅमिलीतील घटक आहेत, म्हणजेच कमोडिटीमधील दोन्ही भाग आहेत. असं नाही की चांदी वेगळं आणि सोनं वेगळं. चांदी आणि सोनं जे आहे कमोडिटीचा भाग असल्यामुळे चांदीनं स्वतःचं ब्रेकडाऊन काढलं. चांदी एका दिवसात 98,000 वरून 1,18,000 गेली. आजचा जर चांदीचा तुम्हाला भाव सांगितला तर मात्र तुम्हालाही धक्का बसेल, कारण आजचा चांदीचा भाव 1,28,000 प्रति किलो आहे. बघा मित्रांनो, 18,000 वरून चांदी एका महिन्यात 30,000 पळाली. यालाच काय म्हणतात माहिती का, देनेवाला जब भी देतात देता छप्पर फाडके. कशा पद्धतीने, तर चांदीचा ज्यावेळेसच हिंट लागली होती आपल्याला त्याच वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की सोन्याकडून आपल्याला अपेक्षा आहे, कारण चांदी 98,000 वरून 1,18,000 वर गेली आणि आता जी आहे 1,28,000 वर आहे. मात्र आज सोनं काय म्हणतं, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट तुम्हाला का धक्का देणार आहे, 18 कॅरेट, 22 कॅरेट, 24 कॅरेट हे आज तुम्हाला सांगणार आहे. बघा मित्रांनो, मी काही दिवस झाले तुम्हाला चांदीच्या भावावरून सांगितलं होतं सोन्याच्या भावामध्ये आपल्याला अजबच उलटा पालट भेटणार आहे. महाराष्ट्रातील आजचे ताजे सोन्याच्या भाव सांगण्या अगोदर मी तुम्हाला एक हिंट दिलेली होती की चांदीनं ऑल टाइम रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे स्वतःचा आणि आता सोनं त्या वळणाकडे वळत आहे. सोन्याचा सुरुवातीचा ऑल टाइम रेकॉर्ड होता 1,02,500. त्यानंतर मात्र सोन्यानं एक नवीनच उच्चांक बनवलता, ते म्हणजे 1,03,500. आता हा उच्चांक सोन्याचा दुसरा उच्चांक होता. म्हणजेच या अगोदर वर्षभर झालं सोनं सस्टेन करत होतं एका रेंजमध्ये, ती म्हणजे 98-99 हजार ते 1 लाख. पण सोन्यानं 1,02,500ची रेंज तोडली होती का? तर नव्हती तोडली, कारण सोनं तेवढं डिमांडिंगच नव्हतं. मात्र मागच्या काही दिवसांपासून तुम्हाला माहिती देश विदेशात काय परिस्थिती चालू आहे, म्हणून लोकांना काय वाटतं की सोनं हे सेफ हँड आहे, सोनं कुठेही कॅरी करता येतं, जमिनी जायदाद कॅरी करता येतात का नाही, मात्र सोनं कुठेही कॅरी करता येतं. आणि तेव्हापासून लोकांचा माइंडसेट चेंज झाला. ऑलरेडी सोन्यासोबतचा लोकांचा माइंडसेट चेंज झालेलाच होता. खूप वर्ष झालं लोक सोन्याला जे आहे आपला प्रायमरी सोर्सच मानतात. मात्र आपल्याला माहीत आहे की 2019 साली हे सोनं ज्यावेळेस 30-32 हजार तोळा होतं, 2025ला आज 3 पट 1 लाखाच्या वर गेलेलं आहे. म्हणजेच काय, तर मी तुम्हाला चांदी वाढल्यानंतर हिंट दिलेली होती की सोनं कधीच कमी होत नाही व फक्त पर्सेंटेजमध्ये 2-4%मध्ये कमी जास्त होतं, त्याच्या जास्त नाही. मात्र ज्यांना ज्यांना ही हिंट लक्षात आली त्यांनी मात्र भलं करून घेतलं आणि त्यांच्यासाठी ही जे आहे आज नाचायचा दिवस आहे. तर मात्र ज्यांना ही हिंट लक्षात नाही आली त्यांच्यासाठी आज रडायचा दिवस आहे. का तर बघा, आजचे 18 कॅरेट शुद्ध सोन्याचे ताजे भाव सुरुवात करूया. वजन 1 ग्राममध्ये आजचा भाव आहे 8,137 रुपये. वजन 8 ग्राममध्ये आजचा भाव आहे 65,096. तर मात्र वजन 10 ग्राममध्ये आजचा भाव आहे 81,370 रुपये. हे 18 कॅरेटचे शुद्ध सोन्याचे भाव झाले. 18 कॅरेटमध्ये बघा 10 ग्राम मोजणी 72,000 वरून 81,370 पर्यंत आलं. जवळपास 9,000ची वाढ यामध्ये पाहायला भेटते. आता यासोबतच 22 कॅरेट काय म्हणतं, यापेक्षा किती मुसंडी मारतं हे आपल्याला बघायचं आहे. 22 कॅरेट शुद्ध सोनं आजचा 1 ग्राम मोजणीचा भाव आहे 9,945, म्हणजेच काय अप्रॉक्सिमेटली 10,000ला टच करत आहे. तर 8 ग्राम वजनाचा भाव आहे 79,560. तर मात्र 10 ग्राम वजनाचा भाव आहे 99,450. म्हणजेच काय तर थोड्याच पैशामध्ये जे आहे 1 लाखाला 22 कॅरेट 10 ग्राम वजनी टच करणार आहे. बघा मित्रांनो, हे सगळ्यात मोठं जे आहे धक्का आहे. 24 कॅरेट तर सांगायचाच राहिला. 24 कॅरेट सांगितल्यानंतर मात्र तुम्हालाही लक्षात येईल की सोन्यानं स्वतःला कशा पद्धतीने अपडेट करून घेतलं आहे. मात्र ही गोष्ट लक्षात ठेवा की हेच 22 कॅरेट सोनं 90,000 89,000च्या पुढे ढकलत नव्हतं, 84,000 ते 89,000 वर खेळत होतं. आज ते 1 लाखाला फक्त 550 रुपये कमी आहे. यावरून तुम्हाला अंदाजा लक्षात आलेला असेल की सोन्याचा मूड काय आहे. यानंतर मात्र मेन प्रश्नाचंही उत्तर देणार आहे, सोनं घ्यायचं का नाही. मात्र पहिले 24 कॅरेट सोन्याचा भाव बघूया. आजचा 24 कॅरेट ताज्या सोन्याचा भाव आहे 1 ग्राम वजनाचा मार्केटमध्ये महाराष्ट्रात 10,849 रुपये.
8 ग्राम वजनाचा आजचा मार्केट भाव आहे 86,792 रुपये. तर सर्वांचं लाडकं मात्र 10 ग्राम वजनी आजचा मार्केटचा भाव आहे 1,08,490 रुपये. मित्रांनो, 1,08,490 रुपये हा सोन्याचा आजचा नवीन उच्चांक आहे. जवळपास सोन्याचा उच्चांक 1,09,000 बनला असं समजायला हरकत नाही, कारण उद्या मार्केट उघडल्यानंतर परत सोनं इतकं जबरदस्त पद्धतीने पळणार आहे आणि सोन्याचा नवीन उच्चांक बनवणार आहे. आता मी तुम्हाला या अगोदर काय सांगितलं होतं ही गोष्ट लक्षात ठेवा. मी तुम्हाला हात जोडून सांगितलं होतं की आपण सोनं पाहिजे तशा पद्धतीने घेऊ शकतो. म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपण 10 रुपयाला सोनं विकत घेऊ शकतो, कुठे 1000 रुपयाला छोटं छोटं सोनं मात्र शुद्ध करायचं, मात्र प्युअर करायचं, बट्ट्यावालं नाही. हजार हजार रुपयाने आपण साठवू शकतो. जेणेकरून मी तुम्हाला एकच उदाहरण दिलं की आपल्याला आपल्या फ्युचरमध्ये जर लेकरा बाळाला सोनं द्यायचं असेल तर मात्र आपण देऊ शकतो, नाही तर तुम्ही काय आम्ही काय सामान्य माणसं लेकरा बाळासाठी काहीच करू शकणार नाहीत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो बघा, 2015ला हे सोन्याचे भाव होते 18,000 24 कॅरेट तोळ्याचे प्रति एक तोळा 24 कॅरेटचा. आता हेच भाव 2018, 19, 20, 21 पर्यंत म्हणजेच लॉकडाऊनच्या आधीच, लॉकडाऊनच्या 20 पर्यंत भाव 32,000 झाले. ठीक आहे, दुपटीनं वाढले 5 वर्षात. मात्र ज्यावेळेस कोरोना पिरियड येईल त्यावेळेस आपल्याला काय वाटलं, कोरोनानंतर सोन्याचे भाव चांगलेच पडतील, हे होतील. सोन्याचे भाव थोडेसे पडले सुद्धा नाही अशातला भाग नाही. मात्र बघा, 2020-21 ते 2025 4 ते 5 वर्षात हेच 32,000चे भाव जे आहेत आज 1,08,000वर गेले. म्हणजेच काय, आपण 10 वर्षाचा अंदाज पकडला तर तिपटीनं सोन्याचे भाव वाढत आहेत, तिपटीनं. म्हणजे चलन किती वाढत आहे मोठ्या पद्धतीने हे आपल्याला लक्षात येईल. आणि जर आपल्याला लॉंग टर्म विचार केला तर 2025 चालू आहे, 2030मध्ये या सोन्याचा भाव जे आहे आपल्याला 3 ते 3.25 लाख रुपये प्रति तोळा आपल्याला नाही पाहायला भेटला तर मग म्हणा, कारण सोनं आणि चांदी शेअर मार्केटचा भाग आहेत, न थांबणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणून छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट आजपासून करा. डिजिटल प्लॅटफॉर्मवर 10-10 रुपये रोजनं सोनं घ्या. बऱ्याच डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्याला सुविधा देतात, तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. या कोणत्याही आपल्या कस्टमरकडून, ज्वेलर्सकडून घ्या, 1-1 ग्राम सोनं विकत घ्यायचं, जेणेकरून आपल्याला जे आहे थोडं थोडं का होईना मात्र याचा भाव 5 वर्षांना तिप्पट जाणार हे डोक्यात ठेवून सोनं विकत घ्यायचं. बघा आता सोनं विकत घ्यायचं का नाही, सध्याची कंडिशन मोड काय आहे, मात्र मी तुम्हाला सजेस्ट करतो सध्या सोनं विकत घेऊ नका मोठ्या प्रमाणात. छोट्या प्रमाणात 1 ग्राम आणि त्याच्या खाली जर विकत घ्यायचं असेल सेव्हिंगसाठी तर घेऊ शकता, लॉंग टर्म सेव्हिंगसाठी. मात्र आज जर आपल्याला विकत घ्यायचं असेल तर 2-3 दिवस थांबा, थोडंसं आणखीन खाली एकदा रिटचला येतं सोनं 2-4 हजारानं आणि मग परत वर पळतं, त्यावेळेस मात्र तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.